नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं Seven Rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. घटस्फोटित, दिव्यांग, विधवा, विधुर यांच्यासाठी एक सुवर्ण संधी चालून आली आहे, कारण त्यांच्यासाठी कल्याण येथे एका वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच वधूवर मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत, पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. वळूयाच्या विषयाकडे. सर्वजातीय घटस्फोटित दिव्यांग विधवा विधुर वधूवर मेळावा जून दोन हजार चोवीस. या वधूवर मेळाव्याचे आयोजक आहेत आयुष matrimony. मेळाव्याची तारीख आहे तेवीस जून दोन हजार चोवीस. जास्तीत जास्त वधूवरांना हा वधूवर मेळावा अटेंड करता यावा या हेतूने हा वधूवर मेळावा रविवारच्या दिवशी आयोजित केला आहे. या मेळाव्याची वेळ आहे दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत. सर्व जातीच्या बांधवांनी मोठ्या संख्येने ह्या मेळाव्याला उपस्थित राहावं ही नम्र विनंती. मेळाव्याचे ठिकाण आहे स्वामीनारायण हॉल, महानगरपालिकेसमोर, गजानन हायस्कूल शेजारी, शंकरराव चौक, कल्याण पश्चिम. या मेळाव्याचे नाव नोंदणी शुल्क आहे सातशे रुपये. तीनशे रुपये अधिक भरल्यास आयुष matrimony च्या वेबसाईटवर म्हणजेच W W W dot Ayush matrimony dot com या वेबसाईटचे तीन महिन्यांचे पॅकेज वधूवरांना मिळणार आहे. मेळाव्यासाठी नाव नोंदणी करणारे वधूवर काही कारणास्तव जर अनुपस्थित असले तर त्यांच्या पालकांनी व्यासपीठावर येऊन माहिती द्यायची आहे. वधूवर आणि पालक दोघेही अनुपस्थित असल्यास आयोजकांकडून बायोडेटाचे वाचन करण्यात येईल. मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. चला तर मग तुम्ही जर स्वतः लग्नाचे वयाचे असाल तर आजच या वधूवर मेळाव्यासाठी रजिस्टर करा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर या व्हिडिओची लिंक त्यांच्याबरोबर शेअर करा आणि आपण सगळेच मिळून आपल्या बंधू भगिनींचं लग्न लवकर ठरण्यासाठी प्रयत्न करू. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि अजून कोणकोणत्या कास्टच्या वधूवर मेळाव्याची माहिती तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल हेही कमेंट्समध्ये मेन्शन करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.